बीडमध्ये धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे त्यांच्या खास माणसांमुळे अडचणीत आल्यात. परळी, केज, शिरूरमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांची गुंडगिरी समोर आली. आता बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या माणसांची ही गुंडगिरी समोर येते. त्याचाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यामध्ये संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते PA हे एका शोरूममध्ये जाऊन शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करताना पाहायला मिळतात. त्यावरून बीडमध्ये चाललंय तरी काय हा प्रश्न पुन्हा उपस्थित केला जातोय. या व्हिडिओमध्ये खासगी PA Satish Shelke आणि कार्यकर्ते एका गाडीची डिलिव्हरी घेण्यासाठी शोरूममध्ये गेले होते. त्या दरम्यान झालेल्या वादातून ते सेल्स मॅनेजरला मारताना दिसत आहेत. हा व्हिडिओ 12 डिसेंबर 2024चा असून सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सतीश शेळके आमदार संदीप क्षीरसागर यांचे खासगी PA आहेत. सतीश शेळके आणि काही कार्यकर्ते बीडमधील शोरूममध्ये गेले होते. या शोरूममध्ये गाडीची डिलिव्हरी घेताना सेल्स मॅनेजर त्यांना उद्धटपणे बोलला. त्यामुळे आमदारांचे PA आणि कार्यकर्ते रागावले आणि त्यानंतर ते अचानक उठून मॅनेजरच्या अंगावर धावून गेले. त्या मॅनेजरला मारहाण देखील केली. त्यावेळी शोरूममधील इतर काही कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. त्या व्हिडिओमध्ये संदीप क्षीरसागर यांच्या PAची दहशत मात्र दिसून येते. नंतर शोरूमचे कर्मचारी हे सतीश शेळके यांची माफी मागतानाही दिसत आहेत. सध्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांची कोंडी करणाऱ्या बीडमधील आमदारांसंबंधीचे व्हिडिओ समोर येऊ लागलेत. आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्यावर 2 गुन्हे देखील दाखल झाले आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टी या सतीश भोसलेच्या बाहेर आल्या. आता संदीप क्षीरसागर यांच्या PAचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामुळे बीडमध्ये सर्वच नेते आमदार एकसारखे असल्याची चर्चा सुरू आहे आणि बीडमध्ये चाललंय तरी काय याची चर्चा पुन्हा नव्याने होते. हा मारहाणीचा व्हिडिओ 3 महिन्यांपूर्वीचा असला तरी बीड शहरातही संदीप क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांची दहशत असल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झाली. त्यामुळे धनंजय मुंडे, सुरेश धस आणि आता संदीप क्षीरसागर यांची त्यांच्या त्यांच्या भागात दहशत आहे का? त्यांचे कार्यकर्ते देखील अशा पद्धतीने मारहाण गुंडगिरी करतात का, याविषयी चर्चा सुरू झाल्या आहेत. एकूणच बीडमध्ये नेते, त्यांचे कार्यकर्ते आणि सुरू असलेली गुंडगिरी, झुंडशाही याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.